नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील MP मराठी टेक्निकल कॉर्नर या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो खूप दिवसांनी मी परत एकदा आलेलो आहे तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी नवीन योजना आलेली आहे. या सर्व योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर मित्रांनो नवीन GR आलेले आहे. या GR मध्ये या योजनेविषयी सर्व माहिती दिली आहे. ती योजनेचा कसा लाभ घेतला जाईल याची सविस्तर माहिती मित्रांनो या GR मध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो व्हिडिओला चालू करू. मित्रांनो जय भवानी जय शिवराय. मित्रांनो व्हिडिओ आपण चालू करू मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, हा GR कृषी विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनेच्या लाभाकरिता शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे फार्मर आयडी अनिवार्य करण्याबाबतचा हा GR आलेला महाराष्ट्र शासनाचा मित्रांनो. तर याच्यामध्ये सविस्तर माहिती काय दिलेली आहे ते आपण पाहणार आहे. जो शासन निर्णय असतो तो काय दिलेला आहे तो आपण आता पाहणार आहे मित्रांनो. हा शासन निर्णय, पहिला शासन निर्णय काय आहे मित्रांनो, कृषी विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजे फार्मर आयडी दिनांक 15/4/2025 पासून अनिवार्य करण्यात आलेले आहे. मित्रांनो म्हणजे कसं आहे, या 15 तारखेपासून हे फार्मर आयडी अनिवार्य केलेले आहे, तरच तुम्हाला सर्व योजनेचा लाभ भेटणार आहे. दुसऱ्या याच्यामध्ये कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजे फार्मर आयडी अनिवार्य करण्यात आल्याने या संबंध सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली इत्यादी मध्ये सर्व संबंधित यंत्रणांशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कारवाई आयुक्त कृषी यांनी करावी. मित्रांनो मगाशी पण सांगितलं, हे फार्मर आयडी हे सर्व योजनेसाठी कंपल्सरी करण्यात आलेले आहे, त्यामुळे फार्मर आयडी तुम्हाला काढायला लागणार आहे. तर फार्मर आयडी कशी काढायची याचा व्हिडिओ मी मित्रांनो लवकरच घेऊन येत आहे. ते कशी काढायची हा त्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. त्यानंतर आहे मित्रांनो तिसरं, शेतकरी ओळख क्रमांक आणि त्यांच्याशी संलग्नित डेटा म्हणजे जमीन आणि त्यावर घेतलेले पिके DS या कृषी विभागामार्फत वापरत असलेल्या विविध ऑनलाईन प्रणालीशी म्हणजे API द्वारे ॲग्रीस्टॅक या प्रणालीशी जोडण्यासाठी आवश्यक कारवाई आयुक्त जमाबंदी तथा संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे व आयुक्त कृषी यांनी समन्वयन करावयाचे आहेत. त्यानंतर चौथं काय याच्यामध्ये दिलेलं आहे, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजे फार्मर ID साठी नोंदणी केली नाही त्या शेतकऱ्यांनी तातडीने सदर पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त करावे. यासाठी ग्राम कृषी विकास समिती CSC आणि शास्त्रीय यंत्रणेची मदत घ्यायची आहे मित्रांनो. त्यानंतर पाचव्या याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक आवश्यक असल्याबाबत आयुक्त कृषी यांच्याद्वारे प्रचार प्रसिद्धी व जनजागृती करण्यात यावी, असा हा मित्रांनो महाराष्ट्र शासनाचा निर्णय आलेला आहे. तर हा तुम्हाला व्हिडीओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो जय भवानी जय शिवराय. मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.